माझे स्नेही भाऊसाहेब शेळके, ॲडव्होकेट गणेशरावजी पाटील, मंचावरील सर्व आदरणीय बचत गटामध्ये सहभाग घेणारे सगळे मान्यवर, या ठिकाणी बऱ्याच बचत गटातल्या महिलांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. बऱ्याच वेळा एखादी संस्था ज्यावेळेस मोठी होते त्यावेळेस बोलणारा वक्ता म्हणतो की या संस्थेचा वटवृक्ष झाला, ताईंनी वटवृक्ष उभा केला. वटवृक्ष म्हणजे वडाचं झाड, आणि हे जे वडाचं इतकं मोठं झाड दिसते त्याचं बी किती असते आपल्याला कल्पना आहे का? बाजरीच्या दाण्यापेक्षा लहान असते, परंतु त्या एवढ्या बाजरीपेक्षा लहान दाण्यामध्ये एवढा वटवृक्ष सुप्त अवस्थेमध्ये असतो. आणि तो केव्हा मोठा होतो की ज्यावेळेस त्याला चांगली जमीन मिळते, चांगलं पाणी मिळते, त्यावेळेस तो वटवृक्ष खूप मोठा होतो. तसंच त्यांनी सुरू केलेलं आहे की ज्यांच्या ज्यांच्यामध्ये टॅलेंट आहे ते काम करू शकतात, त्यांना कशा प्रकारे मार्केट मिळवून देता येईल.